देवाचा अब्रामाशी करार. उत्पत्ती पंधरावा अध्याय एक ते एकवीस वचन पर्यंत. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. ह्या गोष्टी घडल्यावर अब्रामाला दृष्टांतात परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते असे: अब्रामा, भिऊ नको, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल. दोन. अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार? मी तर निसंतान जाणार आणि दिमिष्की अलिएजर माझ्या घराचा मालक होणार. तीन. अब्राम आणखी म्हणाला, आणि पहा, तू मला काही संतान दिले नाहीस, तर माझ्या घरात जन्मलेला दास माझा वारस होणार. चार. तेव्हा परमेश्वराचे वचन त्याला प्राप्त झाले की हा मनुष्य तुझा वारस होणार नाही, तर तुझ्या पोटचाच तुझा वारस होईल. पाच. मग त्याने त्याला बाहेर आणून म्हटले, आकाशाकडे दृष्टी लाव, तुला हे तारे मोजवतील तर मोज. मग त्याने त्याला सांगितले, तुझी संतती अशीच होईल. सहा. अब्रामाने परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि अब्रामाचा हा विश्वास परमेश्वराने त्याचे नीतिमत्व गणला. सात. तो त्याला म्हणाला, तुला हा देश वतन द्यावा म्हणून खासद्यांच्या उर गावातून ज्याने तुला आणले तो मीच परमेश्वर आहे. आठ. तो म्हणाला, प्रभू परमेश्वरा, मला हे वतन मिळेल हे कशावरून? नऊ. त्याने त्याला सांगितले, तीन वर्षांची एक कालवड, तीन वर्षांची एक शेळी, तीन व एक एडक, एक होला आणि पारव्याचे एक पिलू माझ्यासाठी घे. दहा. त्याने ती सर्व घेतली व मधोमध चिरून त्यांचे दोन दोन तुकडे केले आणि प्रत्येकाचे तुकडे समोरासमोर ठेवले. पक्षी मात्र त्याने मधोमध चिरले नाहीत. अकरा. त्या शवांवर हिंस्र पक्ष्यांनी झडप घातली, तेव्हा त्यांना अब्रामाने हाकून दिले. बारा. सूर्यास्ताच्या सुमारास अब्रामाला गाढ निद्रा लागली, तेव्हा घोर भीती, निबिड अंधकार त्याच्यावर पडला. तेरा. परमेश्वर अब्रामाला म्हणाला, तू निश्चितपणे समज की जो देश स्वतःचा नाही अशा देशात तुझे संतान उपरे होऊन राहील व तेथील लोकांचे दास्य करील आणि ते लोक चारशे वर्षे त्यांना छळतील. चौदा. मग ज्या राष्ट्राचे दास्य ते करतील त्याचे मी पारिपत्य करीन, त्यानंतर ते पुष्कळ धन घेऊन तेथून निघतील. पंधरा. तू तर शांतीने आपल्या पूर्वजांकडे जाशील, चांगला म्हातारा झाल्यावर तुला मुठमाती देतील. सोळा. तुझ्या चौथ्या पिढीचे लोक इकडे माघारी येतील, कारण अमोरी लोकांच्या पापाचा घा अद्यापि भरला नाही. सतरा. नंतर सूर्य मावळला आणि निबिड अंधकार पडला, तेव्हा असे झाले की धुमसती आगटी व जळती मशाल त्या शवांच्या तुकड्यांमधून जाताना दिसली.
अठरा. त्या दिवशी परमेश्वराने अब्रामाशी करार करून सांगितले, मिस लाच्या नदीपासून ते महानदी फरात येथपर्यंतचा प्रदेश मी तुझ्या संतानास देतो. एकोणीस. केनी, कनिज्जी, कदमोनी. वीस. हित्ती, परिज्जी, रेफाईम. एकवीस. अमोरी, कनानी, गिरगाशी व यबुसी या लोकांचा प्रदेश मी तुला देतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करू. आमेन.